एवढी शायनिंग तसलं काय करा, दोरा बांध, कुठं काय कर, असे न तेल लावून ते तेलात पाणी टाकून लावणं, ही कुठली पद्धत आहे? ते बघ बघ तो खात, त्याला शायनिंग म्हणतात जिपऱ्या.
और कशाला म्हणतात? आता काय आहे माझ्याकडे?
ती फॅशनची कठीण काय करायची,
नुसतं गाड्या आहे. मग कटिंग करावं नाही, असे केस वाढून ठेवायचे जंगलात.
लयच फॅशन दिसते रे तुझी. आखरीत मांदाळ एवढी फॅशन करून बाळा, तशी बुद्धी पण चालावं लागते फॅशन करायला.
फक्त नुसतं घड्याळ आहे, मी काय शायनिंग काय नाही, धागा नाही, काय नाही, हे
नाही अं, सान पाच सान पाच किती म्हणलं तर तुला कळना. सान पाच किती
नाही आहे.
नाही येत मग मोकर शायनिंग करून म्हणते मी.
बरं आहे तसंच ठेवून टाकतंय.
ते राहू दे, घड्याळ घाल.
नाही घाललं तर काय कर?
घड्याळ काढला तर का तुला येणार आहे का मग? हा अभ्या हे काय मध्येच लावतोय ना घड्याळ लाव, नाही तर अनाडी राहा, नाही तर कसरा बुद्धी चला पाहिजे रे नीट चांगली. आदू
मग आता काय बारीक राहिलो काय?
लय झाला लग्नाला आलाच पण उपयोग काय? बारीक नाही तू, मोठाच आहेच. लग्नाला आलाच आता लगीन करावं का बायको हुडकाव का काय कळना मला तर.
काय करणार मी लग्न?
नाही करणार. शाळा शिकतोच का?
हा.
हां, नऊ आणि पाच किती?
आर्मीमध्ये जा.
आठ आणि पाच किती?
आठ आणि पाच इतकं.
हितको
आठ आणि पाच सोळा.
तुला पन्नासचा हिशेब कळना तुला.
आठ आणि पाच सोळा.
आठ आणि पाच सोळा तुझ्या बापाने केलं का?
हा.
हा, आठ आणि पाच सोळा. शायनिंग करायला दे बरं. कोणची अरबानी पॅन्ट आणू का? ही मन बरं कसं तुला लगेच येते, कसली पॅन्ट आण म्हणून सांगतोच मला. ही पॅन्ट त्याचे नाव बरं माहिती राहते, ध्यानात राहते सगळं.
आता तुला आणायला लावले का ला- ते अर्बन नाही ना म्हणलं ना, चांगला नाही नाही घाल.
त्या दिवशी म्हणलाच ना आण म्हणून, अरबानी चांगली असते म्हणलाच का नाही? खरं सांग. ती नावं तुम्हाला शिकवतंय कोण? कोण शिकवतंय?
काही एका पोराच्या प- अंगात पॅन्ट बघितली होती.
अन् ती पोरगं किती हुशार ती नाही बघत का तू? त्याची पॅन्ट बघतोस, त्याची बुद्धी कशी ती नाही बघत का? आ तो किती हुशार आहे, त्याला कितीच मार्क पडतात, किती होते तेवढं नाही डोक्यात येत. ते शायनिंग किती करतो ती तेवढं द्या ध्यानात राहते का तुझ्या?
हाय तसंच तिथं घरात टाकून दिला.
काय करायचं मला टाकून देऊन तिथं घड्याळ? मोकार त्याला पैसे गेले का नाही? त्याच्यातला टायमिंग कळना तुला.
मग काय करू?
किती वाजले दाखव मला, दाखव त्या घड्याळात किती वाजले दाखव.
पचल ती खावं माणसानं, पटल ती करावं माणसानं.
साडेचार
त्यात तुमच्या खानदानीत तसलं बुशारपणच आहे म्हणून लय खानदान बुशारी.
चार. आमची खानदान हुशार नाही, भिकारी आहे.
ते बघ कसं टाकून देते बघ, घड्याळ सुद्धा आवरणा त्याला. खानदानीतच तुमच्या खरंच की काय का नसेना पण बुशारपणा.
आमची खानदानच भिकारी.
ते बघ कसा पाडून देतोय.
पडला होता ते ते काय मग आवरत नाही घरात कसं काय.
जाऊ दे बाबा, तुझंच खरं आहे. तुमची खानदान आमिर आहे, हुशार आहे. आमची खानदान अं, गरीब आहे.
आई
आमचं काय नाही बाबा, आम्ही गरीब म- मेलेले माणसं, मरून पडलेले, मरून पडलेले माणसं आम्ही.
आई आई मला सायकल काढायची.
ए तिला सांग बाबा, सायकल काढायची म्हणते तिला, ती तुझ्या बापाला.